आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील कल्याणी नगर येथील पोर्शे कारची धडक बसून झालेल्या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. 2 आठवड्यांपूर्वी एका अल्पवयीन मुलाने दारू पिऊन भरधाव वेगाने कार चालवत दोघांना उडवलं. पुण्यातील हे प्रकरण सध्या तापलेलं असताना शिरूर तालुक्यातील पोर्श पॅटर्नचीच पुनरावृत्ती झाली आहे. पोलीस पाटलाच्या अल्पवयीन मुलीने मालवाहू पिकअप चालवताना दुचाकीला धडक दिल्याने 30 वर्षाच्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की त्या मालवाहू पिकअप ट्रकने बाईक सकट त्या चालकाला 20 ते 30 फुटांपर्यंत फरफटत नेलं. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस अधिक तपास करतायत. हा अपघात घडला तेव्हा शिरूर तालुक्यातील अरण गावातील पोलीस पाटील संतोष लेंडे यांची अल्पवयीन मुलगी ही पिकअप वाहन चालवत होती, अशी प्राथमिक माहिती समोर आली. तरच तिच्या शेजारील सीटवर पोलीस पाटील संतोष लेंडे बसले होते. मात्र अचानक तिच्या मालवाहू टेम्पोची एका बाईकला धडक बसली आणि बाईक सकट चालकही बराच दूरपर्यंत फरफटत गेला. धक्कादायक गोष्ट म्हणजे हा अपघात घडल्यानंतर तो पोलीस पाटील आणि त्याची मुलगी हे दोघेही मदतीसाठी लगेच आलेच नाही. उलट मालवाहू टेम्पो तिथेच घटनास्थळी सोडून त्यांनी तेथून पळ काढला. या घटनेत अरुण मेमाणे याचा दुर्दैवाने मृत्यू झाला, तर आणखी एक व्यक्ती जखमी झाला आहे. या प्रकरणी मयत अरुण मेमाणे यांचा भाऊ सतीश मेमाणे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानंतर अल्पवयीन मुलीचे वडील अरणगावचे पोलीस पाटील संतोष लेंडे यांच्यासह टेम्पो चालवण्यास अल्पवयीन मुलीवर गुन्हा दाखल झाला आहे. शिक्रापूर पोलीस असून या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.